राज्यातील काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस हजेरी लावतोय. मात्र जोरदार पाऊस सर्वदूर नाही. तसेच मान्सूनचा परतीचा प्रवासही आज थबकला होता. हवामान विभागानं पुढील पाच दिवस राज्यातील काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला आहे. मान्सूनचा परतीचा प्रवास पुन्हा थबकला. Monsoon आतापर्यंत जम्मू आणि काश्मीर, लडाख, गिलगिट बाल्टिस्तान, मुझफ्फराबाद, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पंजाब आणि हरियाणा, चंदीगड, दिल्ली आणि राजस्थानच्या सर्व भागातून माघारी फिरला. तर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या काही भागातून माघार घेतली. पण तीन दिवस सणपासून monsoon एकाच जागेवर होता. म्हणजेच आजही मान्सूनची सीमा नौटनवा, सुलतानपूर, पन्ना, नर्मदापूर, खरगोन, नंदुरबार आणि नवसारी भागात होती. Monsoon पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये गुजरात, मध्य प्रदेशच्या उर्वरित भागातून माघारी फिरेल, तर महाराष्ट्राच्या आणखी काही भागातून माघार घेईल असा अंदाज हवामान विभागाने दिला. हवामान विभागानं आज राज्यातील काही भागात हलक्या ते मध्यम सरी पडतील असा अंदाज दिला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असा अंदाज आहे. तर उद्याही कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. गुरुवारीही कोकणातील सर्व जिल्हे, मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्हे आणि मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असा अंदाज आहे. तर पश्चिम विदर्भातही काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. शुक्रवारी विदर्भ वगळता राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे.